धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वयंम वस्तीगृह योजनाची
त्यांच्या पी सीमध्ये असणार आहे, त्याच्यातूनच
त्यांना फोन करून विचारून घ्या ना, आपण ते सिलेक्ट करता येईल.
माहिती या व्हिडिओत देण्यात आलेली आहे. त्यासाठी फॉर्म देण्यात आलेला आहे.
तेच नाही, वेगळं बनवायचं डायरेक्ट.
पूर्ण वेगळं आहे का?
हा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना
हो, फक्त फॉर्मॅट
फॉर्मॅट फॉर्मॅट तर लागेल ना आपल्याला, कसं आपल्याला माहिती नाही कसं.
जे काही डॉक्युमेंट लागत आहे ते आपण खालीलप्रमाणे पाहूया. सदरील अर्जाचा नमुना हा
त्यांनी उचललं, त्यांना विचारा कसं आहे, कुठे आहे.
आपण कमेंट केल्यावर आपल्याला ईमेल I डीवर पाठवण्यात येईल. आता आपण पूर्ण माहिती बघूया. अर्ज अर्जदाराची माहिती. अर्जदाराचे संपूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, वडिलांचे पूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव. अर्जदाराचे अर्जदार विद्यार्थी विवाहित असेल किंवा नाही, जर
हो सर, ते लावला.
हो सॉरी सर, मला नाही फोन लावायचा होता.
विवाहित असेल तर पतीचे नाव, आईचे नाव, जात, प्रवर्ग, अर्जदाराचे मूळ राहण्याचे ठिकाण, संपूर्ण पत्ता इथं लिहायचा आहे.
जाऊ द्या, नका लावू, आपण इथं.
काही नोट बीट काय नाव नाही असं.
उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी दिलेला रहिवासी दाखला, रहिवासी दाखला गरजेचा आहे.
फॉर्मॅट असं नंतरची लिस्ट लागेल, त्याला गरज नाही पडणार आपल्याला.
मोबाईल क्रमांक, दिव्यांग आहे का नाही, जातीच्या दाखल्याचं सब तपशील,
फॉर्मॅट पत्राचं तुमच्यात एकच राहील ना.
पत्रासारखं करायचं आहे का?
हां, पत्र बनवायचं.
पत्र आहे का?
आधार कार्डचं तपशील द्यायचं आहे.
मला वाटलं नोट म्हणजे काय असं वेगळा फॉर्मॅट असतो का?
बँकेचं म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेचं डिटेल्स द्यायचं आहे इथं. प्रवेशित महाविद्यालयाची माहिती म्हणजे तिथं प्रवेश घेतला आता सध्या तिथं.
हा, म्हटलं ती नोट असते ती डेस्कटॉपची नोट डेस्कटॉपची
पत्र बनवायचं.
प्रवेशात अभ्यासक्रमाची माहिती म्हणजे कोणता अभ्यासक्रम आहे त्याचे सर्व, दहावीला बारावीला किती गुण होते ते, त्यांचे मार्कशीट वगैरे लावायचे इथं, झेरॉक्स.
अहो, पत्र बनवायचं आहे, त्याचाच फॉर्मॅट पाहिजे होता आम्हाला. तर तुमच्या पी सीवर बघते इथे कुठे. स्क्रॅप मटेरियल नवीन पत्र बनवायचं आहे.
स्क्रॅप मटेरियलचं नवीन पत्र बनवायचं आहे.
जर कॉलेजमधून काही शिष्यवृत्ती घेतली असेल किंवा शैक्षणिक परीक्षा फी योजनेचा लाभ घेतला असेल त्याचा युजर I D घ्यायचा आहे.
लेटर हेड वगैरे कुठे आहे तुमचे?
अर्जदाराच्या पालकाची माहिती, संपूर्ण माहिती इथं लिहायचे, नाव, नाते, वडील जिवंत आहे का नाही, मृत्यू असल्यास मृत्यू सर्टिफिकेट, पालकाचे मागील वर्षाचे उत्पन्न, उत्पन्नाचा दाखला लावायचा आहे.
डी मध्ये बावलेलं आहे का? हम्म, दाखवा याच्यावर
नाही नाही, कॉपी करते ना.
धनगर समाजातील विद्यार्थ्यांकरता स्वयं योजनेच्या अर्जासाठी शैक्षणिक संस्थेने म्हणजे संस्थेकडून ही माहिती घ्यायची विद्यार्थ्यांनी.
कॉपी करून दिलं कॉपी करण्याची डायरेक्ट सेव्ह ॲज करायचं.
विद्यार्थ्याचे नाव, महाविद्यालयात विद्यापीठाशी संलग्न आहे की नाही, महाविद्यालय सक्षम प्राधिकरण, महाविद्यालयाचा पत्ता वगैरे हे सर्व डिटेल्स महाविद्यालय विद्यार्थ्यांना भरून देतील. विद्यार्थ्यांनी हा फॉर्म तिथं महाविद्यालयात जमा करणं अपेक्षित आहे. बारावी पदवी परीक्षेत एकूण गुण गुण मिळालेले, अर्जदार कोणत्या कोट्यातून आहे हे सुद्धा संस्थाच देईल.
इथे डेस्कटॉपला पेस्ट करून ठेवलंय.
त्यानंतर जे जे डॉक्युमेंट लावायचे हे महत्त्वाचं आहे. जातीचा दाखला, राष्ट्र महाराष्ट्र रहिवासी असल्याचा पुरावा, आधार कार्डची प्रत, बँकेचे खाते जे उघडले त्याचे पासबुकचे झेरॉक्स, इन्कम सर्टिफिकेट, दिव्यांग तुम्ही वर यस केला असेल तर सर्टिफिकेट लागेल, नसेल तर लावायची गरज नाही.
पी सी सिस्टीम वेगळी, रिनेम वेगळे.
इयत्ता दहावी बारावीचे गरजेचेच आहे, महाविद्यालयाचे बोनाफाईड सर्टिफिकेट गरजेचे. विद्यार्थी विवाहित असल्यास म्हणजे विद्यार्थिनी पतीचा उत्पन्नाचा पुरावा.
आर टी जी एस करण्यासाठी जे पासबुक जोडणार आहे ते.